हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Lalita Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. बापरे, तुमच्यासाठी मी किती थकले, एवढा मोठा बॉक्स उचलून आणला. कारण बघा, मी ना स्टोरी टाकली होती नाईट क्रीमची, तर मला बहुतेक ताई लोकांचे मेसेज येत होते की तू ते प्रमोशन तर करत नाही आहे ना, खरंच गॅरंटीने घेऊ का? तर बघा, ते प्रमोशन पण नव्हतं आणि त्याच्यामध्ये माझा खूप काही फायदा आहे असं पण नाही आहे. कारण बघा, डिलेवरीनंतर ना प्रत्येक लेडीजला पिगमेंटेशन स्टार्ट होतं. मला पण झालं होतं, थोडं थोडं पिगमेंटेशन चेहऱ्यावरती स्टार्ट झालं होतं. तर मग आता यूज काय करावं? तर डेलीला मी तर असं पण ना, जसं ट्वेंटीच्या वरती एज गेली तसं मी night cream daily use करते. पण मला पर्सनली हा याचा रिझल्ट खूप जास्त आवडला, म्हणून मी विचार केला लाईव्ह जेव्हा पण मी घेते, मला सगळेजण साडीची लिंक मागायचे, म्हणजे जेव्हा मी प्रमोशन करायची तेव्हा. आणि आता मी स्वतःचा साडीचा बिझनेस स्टार्ट केल्यानंतर मला मेकअपबद्दल विचारतात, स्किनची तू केअर कशी घेते ते विचारतात. म्हणून म्हटलं चला तुमच्यासाठी आपण हे प्रॉडक्ट आणू की जेणेकरून तुम्हाला हेल्प होईल. कारण माहिती आहे मार्केटमध्ये किती सारे प्रॉडक्ट आजकाल आलेले, त्यातून कुठलं घ्यावं कुठलं नाही घ्यावं ही खूप कन्फ्युजन असते. म्हणून तुमचं कन्फ्युजन दूर कर दूर करण्यासाठी बघा, ही आहे आपली night cream. तर ही night cream आणि वरतून हा आहे आपला रूपमणीचा सोप. अजून याच्यामध्ये आपले प्रॉडक्ट आहेत. तर बघा, हे सगळे बॉक्स, हे सगळं ओरिजिनल आहे. हे तुम्हाला मी याच्यासाठी दाखवते की तुम्हाला ट्रस्ट बसावा. हा आहे आपला फेसवॉश व्हाईटनिंगचा. आता याची युजेस मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून बिलकुल व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. त्याच्यानंतरच तुम्ही व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ जर तुम्ही स्किप केला तर कुठला ना कुठला पॉईंट राहून जाईल. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे ना, नाईटला समजा तुमच्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन असतील, इथे डार्क सर्कल असतील, डोळ्यांखाली डार्क सर्कल असतील, तर तुम्ही नाईटला हा फेसवॉश यूज करायचा. आणि फेसवॉश न यूज नसेल करायचा, जास्त आपल्याला डाग असतील, पिंपलचे डाग, जर पिंपलचे डाग असतील तर तुम्ही हा सोप यूज करू शकता. हा आहे आपला रूपमणीचा सोप, एकदम रिजनेबल रेटमध्ये. मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला सगळ्यांची प्राईज मेन्शन करेल. हा सोप तुम्ही जर तुम्हाला पिंपलचे डाग असतील तर त्याच्यासाठी हा सोप यूज करायचा आहे. सोपने आपला फेसवॉश झाल्यानंतर तुम्हाला नाईटला डेलीला रूपमणीची ही night cream use करायची आहे. आणि जर तुम्हाला डाग नसतील, फक्त तुम्हाला पिगमेंटेशन किंवा टॅनिंगचा प्रॉब्लेम असेल, चेहरा किती पण मेकअप केला किंवा किती चांगले प्रॉडक्ट वापरले तर व्हाईट दिसत नसला, व्हाईटनिंग चेहऱ्यावरती नसली, टॅनिंग असली, तर तुम्ही ना हा फेसवॉश यूज करू शकता. हा आहे आपला lightening and brightening face wash, जो आपली टॅनिंग पण दूर करतो. आणि याच्यामध्ये आहे ॲलोवेरा, कोजिक ॲसिड आणि व्हिटॅमिन ई, जे आपल्या चेहऱ्याला खूप महत्त्वाचे असतात. पॅराबिन फ्री आहे, स्किनला बिलकुल इरिटेशन होऊ देत नाही. रिमूव्ह डेड सेल, जे आपले डेड सेल झालेले असतात, ज्याच्यामुळे असतं ना एखाद्या लेडीजला खूप प्रॉब्लेम असतो, कितीही मेकअप करा तरी चेहऱ्यावरती ग्लो दिसत नाही, तर हे आपल्या चेहऱ्यावरचे जे डेड सेल झालेले असतात त्याच्यामुळे होतो. कारण आपण कुठलाही नॉन ब्रँड यूज करतो, त्याच्यामुळे आपल्या ज्या सेल असतात त्या डेड झालेल्या असतात, त्या काम नाही करत, म्हणून त्याला ज्या प्रॉपर ज्या असतात क्वांटिटीज त्या ह्या सगळ्या आपल्या प्रॉडक्टमधून मिळतात, म्हणून आपण ना हा यूज करू शकतो. आणि रेड्यूस डार्क स्पॉट सगळं तुम्ही जेव्हा घरी मागवाल ना, याच्यावर सगळं मेन्शन केलेलं आहे आणि एकदम ट्रस्टेड आहे. असं नाही आहे की घरी कोणीही बनवलं, ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिकच्या नावाखाली सेल केलं जातं आहे. ट्रस्टेड ब्रँड आहे. आणि हां, हे आपण डायरेक्ट मॅन्युफॅक्चरकडून मागवतो असं पण नाही आहे. हे तुम्हाला ऑनलाईन पण मिळेल असं नाही आहे, मिळतं पण ऑनलाईनमध्ये चीप प्रॉडक्ट असतात, कॉपी बनलेली असते. हां बस बस कॉपी असते, कॉपी बिलकुल नाही आहे. हे डायरेक्ट आपण कंपनीकडून बघा पूर्ण बक्साचे बक्से मागवतो आहे. एक स्टोरी ठेवल्यानंतर इतका रिस्पॉन्स येतो आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि ही ही आपली night cream आहे, हिला तुम्ही सात ते दहा हां दहा दिवसापर्यंत तुम्ही कंटिन्यू लावा, त्याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट जाणवायला लागेल. आता बघा, आपण आजारी असतो एका दिवसामध्ये तर आपण टॅबलेट घेऊन बरं नाही होत, किंवा काहीही जे आपण प्रोटीनचं खातो तर एका दिवसामध्ये आपल्याला प्रोटीन नाही मिळत, तसंच क्रीमचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल मी आज लावली मला चेहऱ्यावरती ग्लो दिसत नाही आहे, तर बघा असं काही होणार नाही आहे. जर तुम्हाला खरंच रिझल्ट हवा असेल तर मिनिमम तुम्हाला दहा दिवस वेट करावा लागेल. दहा दिवस डेली करा, फेसवॉश करा, क्रीम यूज करा, बघा दहा दिवसानंतर ना तुम्हाला रिझल्ट दिसेल म्हणजे दिसेल. आणि हो, plus point, other moisturiser night क्रीमसारखी ही एकदम ऑइली नाही आहे, कारण पिंपल्सवाल्या चेहऱ्याला ऑइली प्रॉडक्ट सूट होत नाही. याच्यामध्ये कोको बटर पण आहे. ही ना एकदम आपल्या चेहऱ्याचा विचार करूनच बनवलेली आहे. ही ऑल स्किन टाईपला आणि युनिसेक्स आहे, मुलांना पण चालेल, मुलींना पण चालेल, जास्त वयवाल्यांना पण चालेल, प्रत्येक ऑल म्हणजे ऑल पीपल याला यूज करू शकता. इतकं सुंदर याचा रिझल्ट आहे आणि एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये, एकदम ओव्हर रेंजमध्ये पण जाणार नाही आहे. प्रत्येकजण आपण बाय करू शकतो अशा प्राईजमध्ये. म्हणून जर तुम्हाला मागवायचे असेल तर खाली ना मी माझा नंबर मेन्शन करते, तिथे जा, मेसेज करा व्हॉट्सअपवरती आणि तुमची ऑर्डर डन करा. ट्रस्टली प्रमोशन नाही आहे, हे सगळं ओरिजिनलच आहे. आपल्या बिझनेसमधला हा छोटासा न्यू स्टार्टअप आहे. कारण बघा कितीही हेवी कपडे घाला, जर चेहऱ्यावरती ग्लो नसेल तर कपडे कसे चांगले दिसणार. म्हणून थोडंसं आपण चेहऱ्यासाठी सुद्धा काम करायला हवं, म्हणून चेहऱ्यासाठी पण एफर्ट लावा. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, ट्रस्टली तुम्ही कायम हेच प्रॉडक्ट यूज कराल. धन्यवाद.